Gautami, तुमच्या वाहनाच्या चालकाने एक अपघात केला होता, त्यानंतर सगळी परिस्थिती तुम्हाला माहिती आहे. आज माध्यमांसमोर तुम्ही काय भूमिका मांडण्यासाठी या ठिकाणी आलात?
मी फक्त एवढंच म्हणते की बऱ्याच गोष्टींना मला ट्रोल केलं जातं पहिलेपासनं, तर आतापर्यंत ट्रोल हे माझ्यासाठी काही नवीन नाहीये. पण हे अपघाताचं हे सगळं ज्या गोष्टी अपघाताच्या बाबतीत तुम्ही जो म्हणजे हे सगळे जो प्रचार करतायत की मी त्या गाडीत होते किंवा मी कुठं होते किंवा काय जे जे माझ्या बाबतीत वाईट बोललं चाललंय, तर पहिलं मी म्हणेल की हे थांबवा. मी अपघाताच्या वेळेस तिथं मी उपस्थित नव्हते, म्हणून तुम्ही म्हणजे ह्या गोष्टींना मला ट्रोल करणं थांबवा, यासाठी मी आज समोर आले, नाहीतर मला समोर यायचं नव्हतं. ट्रोल ही गोष्ट माझ्यासाठी नवीन नाहीये.
एका बाजूने होती तुमचे असं काल म्हणाले की तुम्ही मदतीचा हात अपघातग्रस्तांसाठी पुढे केला होता.
हो हो,
दुसरी बाजू असं सांगते की त्यांच्याकडनं असं आम्हाला सांगण्यात आलं, आम्ही माध्यम आहोत, आम्ही रिपोर्ट करणार की ते जे सांगतात ते आहे म्हणून. त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही कुठल्याही मदतीचा हात पुढे केला नव्हता. ह्युमॅनिटेरियन ग्राउंडवर तुमची नैतिक जबाबदारी म्हणून तुम्ही काय त्यांना मदत करण्याची अपेक्षा
मदतीचा हात पुढे केला नव्हता असं म्हणतायत का ते? मला ही गोष्ट माहित नाही, माझ्याकडे प्रूफ पण आहेत, सगळं आहे. काय ते ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस मी दाखवल आणि काय असेल ते वाटलं तर मी पोलीस सहकार्य जे आहेत त्यांना मी मदत करेल, तो विषय नाहीये. पण मी मदतीचा हात पुढे केला होता. ज्या वेळेस मला ही घटना कळली त्यावेळेस मी तिथं म्हणजे माझ्या भाऊ लोकांना पाठवलं, मी पैसे घेऊन पाठवलेत की बाबा तुम्हाला जेवढी मदत लागेल तेवढी तुम्ही घ्या, बाकीचं आपण बघू ना, पुढं मागं होतं ना. पण मी पाठवलं ना, तर त्यांनी नकार दिला आणि जे म्हटलेत की बाबा कायदेशीर किंवा काय, तर मग आपलं सगळं आता कायदेशीर चालू आहे, तर मग एवढं उठवायची गरज नाहीच आहे, एवढं करायची गरज नाहीये, हे सगळं कायदेशीर चालू आहे. किंवा पोलिसांनी हे पण सांगितलं की मी गाडीत असली जरी तरी गाडी मी चालवत नव्हते, मी गाडीत नाहीच आहे, तो प्रश्न तर वेगळाच आहे. पण एक सांगण्याचं काम मी सांगते की गाडी मी नव्हते चालवत, तर यात मी दोषी नाहीये. तर तुम्ही तरीही मी दोषी नसतानाही मलाच दोषी का ठरवलं चाललंय, मला हे कळत नाही. फक्त गाडी माझ्या नावावर आहे म्हणून, आणि असं नाही माझ्या कामाव्यतिरिक्त, म्हणजे माझा जो गाडी चालक आहे त्याच्या कामाव्यतिरिक्त गाडी त्याच्याकडे होती.
तुमच्याबद्दल जे वेगळ्याच प्रकारचं विधान केलं वगैरे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मला वाईट कोणाला नाही दादा, साहजिक आहे वाईट वाटणं, प्रत्येकाला वाईट वाटतं की आज आपल्या बाबतीत काही ना काही काही ना काही उठवलंच चाललंय, विषयच नाहीये. फक्त एवढंच मला म्हणणं आहे की तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे की ते बोललेत की जे काही बोलले असतील ते त्यांचं, आणि असं नाही कोण नाही बोलत. मला तुम्ही इथं सगळे, तुम्ही आता नवीन नाहीये माझ्यासाठी. मी जशी व्हायरल झालीये, माझी ही तिसरी वेळ आहे इथं तुम्ही बघताय, मी आतापर्यंत ट्रोलच होत आलीये. मला कोण चांगलं म्हणतं का? नाही म्हणत, मला सगळे वाईटच म्हणतात. मी चांगलं नाचली तरी मला वाईट म्हणतात आणि मी वाईट नाचली तर ते विचारायलाच नको. मग हा विषय म्हणून मी लक्ष देत नाही या गोष्टींकडे.
चंद्रकांत दादा सध्या सिनियर मंत्री आहे, चंद्रकांत दादा एक सिनियर मंत्री आहे, अशा पद्धतीचं वक्तव्य करणं तुमच्या बाबतीत, महिलांच्या बाबतीत, त्याच्याकडे कसं बघणार?
हो,
योग्य आहे?
मी हे योग्य अयोग्य मला ते मी सांगता येणार नाही, फक्त मी एवढंच सांगते, ज्या वेळेस दादांनी काय म्हणजे समोर फोन लावला त्यावेळेस समोर जे पोलीस म्हणजे पोलीस सहकारी जे पोलीस दादा होते त्यांनी खूप छान त्यांना सांगितलं की काय विषय आहे. कदाचित दादांना माहिती नसेल हा प्रकरण किंवा हा विषय दादांना माहिती नसेल म्हणून दादा असे बोलले असतील, सांगता येत नाही.
गौतमी, 3 तारखेला अपघात झाला, कायद्याच्या प्रक्रिया ज्या असतील त्या तुमच्या बाजूने तुम्ही केल्या असतील, पण आज 8 तारीख आहे. तुम्ही एवढे दिवस माध्यमांसमोर न येणं किंवा त्यांच्या कुटुंबियांची भेट न घेणं याच्यामुळे एक वेगळी भूमिका तुमच्याबद्दल जाणवली गेली असं तुम्हाला वाटत नाही का? 8 दिवस लावले, तुम्ही तुमच्या कामात व्यस्त असाल, तुमचे तो असतील, पण एक बाजू अशी सुद्धा आहे की तुमच्या मॅनेजमेंटची जेव्हा अनेक मीडियाने फोन केला तर तुमच्या मॅनेजमेंटकडनं सुद्धा समाधानकारक उत्तर येत नव्हतं.
का नाही येत होतं याचं पण कारण आहे दादा. आज एवढे दिवस झालं, कितीही मला काम असू दे, मी काहीतरी वेळ काढून तरी गेले असते. मी अशी आज मीही त्या गोष्टीतून बाहेर आली आहे, मीही गरिबीतून बऱ्याच गोष्टीतून मी आज बाहेर आली आहे, संकट सगळी आली, मीही समोर गेली आहे. मला काय वाईट वाटलं की आपण मदतीचा हात पुढे केला, सगळं झालं, मी भाऊ लोकांना लगेच पाठवलं, पण समोरून मला असे उत्तर आलेत ना की नाही किंवा काय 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 एक्स जे आले असतील ते, तर त्यावरनं मी एक विचार केला, मी जाऊनही तिथं उपयोग नव्हता, त्यांना भेटणं उपयोग नव्हतं, कारण की समोरून काय येणार हे मला चांगलं माहितीये, म्हणून मी ती गोष्ट टाळली. पण ज्या वेळेस त्यांनी माझ्यावर जे काही काही उठवलं, ह्या सगळ्या गोष्टींनी मला जे म्हणजे माझ्यावर जो आरोप लावला त्यावरनं मी आज समोर आले, कारण ह्या गोष्टी मलाही सहन होत होत्या होत. माझे आज कार्यक्रम चालू आहेत किंवा माझं शूट चालू आहे, माझं हे चालू आहे, काही असू दे, त्यातून मी खूप डिस्टर्ब होत होती. खरं तर मी मुंबईला शूटला होते, म्हणजे अशा बऱ्याच गोष्टी आहेत की फोन येतात ना साहजिक आहे की का गं तुझं आज असं तसं, मी एवढी डिस्टर्ब झालते की मला आता शूटही नको, हे काय चाललंय असं होतं, मला खूप त्रास झालाय म्हणून मी आज समोर आले.
मी काल पण माध्यमांसमोर
पण पहिल्या
त्रास झाला मान्य आहे, 30 तारखेला नोटीस आली पोलिसांनी तुम्हाला चौकशी बोलवलं. तुम्ही पोलिसांना रिपोर्ट का झाला नाही?
1 तारखेला 11 वाजता तुम्हाला बोलवलं होतं.
कुठला रिस्पॉन्स नाही धरला?
1 तारखेला 11 वाजता
पोलिसांनी
हो, पोलीस, मी मुंबईला होते, माझे काम चालू आहेत, मी नाही, पण इथून मी पोलिसांना, माझं म्हणणं आहे की मी पूर्णपणे सहकार्य आहे. जो पोलीस म्हणजे पोलिसांनी मला गाडीचे जे डॉक्युमेंट आहे ते मागितले, सगळं मागितलं, जे काही मागितलं मी ते सगळं पोलिसांना पोस्ट केलंय. आणि इथून पुढे पोलिसांना जी माझी मदत लागल मी त्याला पूर्णपणे सहकार्य करणार. मी नाही करणार असं नाहीये, कारण की मी चूक केली नाही तर ह्या गोष्टीला मी माघार घेणार नाही.
सहकार्य केलं. जाऊन भेटलात.
पोलिसांना पोलीस स्टेशनला गेला कोण म्हणून?
नाही नाही, मी भेटली नाहीये. हे बघा, त्यांनी मला एक सांगितलं, ज्या वेळेस गरज लागली त्यावेळेस ते मला बोलवून घेतील. ज्या वेळेस म्हणजे चौकशीचं जे कारण आहे, कारण की त्यांनी कॅमेरे चेक केले, त्यांनी सगळं चेक केलं, ते फोनवर काय असतं ते लोकेशन वगैरे कळतं, ते काय ते त्यांनी ते पण चेक केलं, त्यांनी सगळ्या गोष्टी चेक केल्या. त्यातून त्यांना एकदम क्लिअर आणि कट कळलं की मी तिथं नव्हते. बरं, मी तिथं असली जरी तरी मी गुन्हेगार नाहीच आहे, तर तुम्ही मला का दोषी ठरवताय? आणि मी तिथं असती तर मी ह्या गोष्टी घडू दिल्या नसत्या दादांनो. तिथं ते आजोबा पडलेत किंवा काय, ह्या गोष्टी माझ्याकडनं मी ते अनदेखत केलं नसतं. आज मी एवढं मदत करते, मी आज एवढं इकडे तिकडे फिरते, ह्या गोष्टीचा मलाही अनुभव आहे. मी तसं तिथं सोडून गेले नसते. त्यावेळेस मी नव्हते, मी क्लिअर कट सांगतेय, माझ्यावर खूप छान छान आरोप लावले चालले.
पोलिसांनी तुम्हाला बोलवलं होतं, पोलिसांनी तुम्हाला बोलवलं होतं.
तुमच्या शोला विरोध केला जातोय, तुमच्या शोला विरोध केला जातोय, यापुढे तुमचे शो होऊ देणार नाही असं काही संघटनांनी सांगितलंय.
हे नवीन नाहीये, तुम्ही बघताय बरेच वर्ष झालं मला म्हणतात की कार्यक्रम बंद पाडणार, कार्यक्रम बंद पाडणार.
आता काय तुम्ही आहोत?
हे नवीन नाहीये. आताही परत हे उठवलं गेलं, कार्यक्रम बंद पाडणार. ज्या आयोजकांना कार्यक्रम ठेवायचा असतो ते ठेवतात आणि ते सपोर्ट करतात. या गोष्टीशी मला काही बोलायचं नाही. आणि फक्त एक मी म्हणते की आज माझं पोट, माझे जे कलाकार आहेत त्यांचं पोट सगळं माझ्यावर चालतं. आज आमचंही बरंच हे झालंय, आपलं जे पूरग्रस्तांचं बऱ्याच गोष्टी, आमचे कार्यक्रम होते पण आमचे कार्यक्रमही कॅन्सल झालेत बरेच. आमचंही नुकसान होतं कार्यक्रम नसताना. म्हणून तुम्ही हा एक विचार केला पाहिजे की कार्यक्रम बंद केल्यावर किती कलाकार घरी बसतील किंवा पोट त्यांचंही बंद पडेल. हे
एकदा तुम्ही घटनाक्रम सांगू शकाल का? घटनाक्रम सांगाल का? नेमकं पहाटे तिथून येत होता, गाडी कुठून येत होती, त्या गाडीमध्ये काही लोक टेलिफोनवर करताना पाहायला मिळाले.
गाडी घेऊन ड्रायव्हर कुठे चालला होता तुमचा?
मला ह्या गोष्टीची काही माहिती नव्हती. मला ही गोष्ट काही माहित नाही की तो कुठं गेला, काय गेला, त्याच्याकडे गाडी होती, तो कुठं फिरला, काही माहित नाही मला.
तो गाडी घेऊन गेला, तुम्हाला माहित नाही?
फक्त फक्त नाही, मला फक्त दुपारी फोन आला की तो देवाला चाललाय, एवढं त्यांनी मला सांगितलं की मी देवाला जाऊ का? मी म्हटलं हो जा. मग तो देवाला गेला, पण त्यानंतर तो कुठं गेला, काय गेला, मला काही माहित नाही. गाडी कदाचित नवलेवरनच निघाली असणार आहे. नाही, ते नाही सांगता येणार मला.
मॅडम, तुम्हाला कधी कळालं गाडीचा अपघात झाला हे?
नाही, अपघात झाल्यानंतर फोन करता तुम्हाला? अपघात झाला नाही, फोन केला होता.
तुम्हाला कधी कळालं हे?
मला त्यांनी फोन केला होता, पण त्यावेळेस मी झोपलेली. हे सगळं पहाटे झालंय, मी झोपली होती, मला ह्या गोष्टीची काही कल्पना नाही. आणि आमचं झोपणं म्हणजे आम्ही 1-2 वाजता उठतो सगळे. आमचं झोपणं पहाटे असतं आणि दुपारी उठणं असतं. मला कळलं त्यावेळेस मी माझ्या घरातल्यांना, भाऊंना, लोकांना पाठवलं.
ड्रायव्हर कुठल्या देवाला चालला होता?
हा, सांगितलेलं मला.
देवाला कुठे?
ऐका ना, तुमचा असा आहे.
कळल्यानंतर तुम्ही सोशली रिस्पॉन्ड होणं अपेक्षित आहे, कारण ते पीडित कुटुंब आहे, चेक लागले होते, तुम्ही काय नाही संपर्क साधला त्या कुटुंबाशी?
मग संपर्क का कोण म्हटलं दादा नाही साधलं? भाऊ लोक गेलेत ना माझे तिथं.
नाही, पण पहिल्या दिवशी फक्त मदतीचा हात तुम्ही घेतला, त्याच्यानंतर तुम्ही जे काही सांगितलं त्याच्यानंतर काय असं झालं की तुम्ही रिस्पॉन्स करणं बंद केलं, भावाला पाठवणं बंद केलं, मदत बंद केली?
जर तुमच्या नावाची बदनामी, जर तुमच्या नावाची तुम्ही म्हणताय ना सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. जर मदतीचा हात मी पुढे केला, चला नाकारली, कायदेशीर म्हटले तर मी कायदेशीर चालते, विषय संपला. राहिलं हे की त्यांना मी भेटायला वगैरे जाणं ठीक आहे, बरोबर आहे तुमचं, पण माझ्या नावाने जर बदनामी करतायत ते लोक तर मी का जाऊ? माझ्या नाव
कधी तुम्ही केली ज्यावेळेस तुम्ही रिस्पॉन्ड नाही झाला त्यावेळेस?
कोण म्हटलं दादा? लगेच तर न्यूजला सगळं लगेच तर हे झालं दुसऱ्या दिवशी का काय त्याच दिवशी संध्याकाळी. अहो दादा त्याच दिवशी आलंय.
नाही, नाही, दुसऱ्या दिवशी आलं,
दुसऱ्या दिवशी आल्यानंतर
अपघात मंगळवारी झाला, बातम्या
दुसऱ्या दिवशी आलं.
तुम्ही जसं ड्रायव्हर गाडी करून येण्याचा प्रयत्न केला, तुम्ही पण चूक काढली, ही चूक नाही करायचं तुम्हाला.
मी ड्रायव्हरची चूक आहे, मी पूर्णपणे सांगते तुम्हाला, ड्रायव्हर चुकीचा आहे. तो ही जी घटना झाली त्यावेळेस त्यांनी असं सोडून जायला नव्हतं पाहिजे. हे मी त्याला पूर्णपणे, मी अजूनही त्याच्या कॉन्टॅक्ट मध्ये नाहीये, नाही मी त्याच्याशी बोलतच नाहीये. मलाही त्या गोष्टीचा आज असं नाही, गाडीचं पण फार नुकसान, तर समोरच्यांचं नुकसान झालंय आणि ह्या सगळ्यामध्ये फक्त मीच पिसली गेली. आज बरेच ऍक्सिडेंट होतात, बऱ्याच ठिकाणी काही काही होतं, आज किती ठिकाणी काही काही चालतं, पण ह्या गोष्टी एवढ्या असं नाही ना होत, असं मला वाटतंय.
पीडित कुटुंब जे आहे
समोरचेच देत आहेत, कोण देणार आहे?
कोणताही अपघात झाल्यानंतर मालकावर थेट गुन्हा दाखल होत नाही. तर चंद्रकांत पाटील म्हणले की गौतमी पाटील यांना उचला, त्याच्यानंतर दोन प्रवाह निर्माण झाले तुमच्या बाजूने एक विरोधाबाजूने. तर कुठल्या कलाकार मंडळींनी किंवा कुठल्या संघटनेने तुम्हाला पाठिंबा जाहीर केला किंवा झाला का?
नाही केला.
दरवेळी सारखं पाय वाढवलं.
हा,
म्हणजे तुम्ही म्हणताय की तुमचे वकील, तुमचे काल वकील असं म्हणाले की तुमच्या जीवाला धोका होता म्हणून तुम्ही तिथे गेला नाही. जीवाला धोका होता तर तुम्ही या संदर्भात पोलिसांना सांगितलं भेटायला?
कुठे गेले नाही? धोका होता म्हणजे
या प्रकारात
एक मिनिट थांबे, पीडितांना भेटायला गेले नाही असं तुमचे काल वकील म्हणाले. तुमच्या जीवाला धोका होता म्हणून तुम्ही तिथे गेला नाही. तुम्हाला जर धोका होता तर याबाबत तुम्ही कॅमेरा पोलीस किंवा पुणे पोलिसांना याबाबत काही पत्र कळवलं?
नाही गेले. मला जसं मला न्यूज वगैरे यायला लागली, खरं तर मी शूटच्या कामात होते, मी मुंबईला होते, खरं सांगते मी इथं नव्हते, माझं माझं काम चालू होतं, पण मला हे जसे न्यूज वगैरे येत होते तशी मी ह्या गोष्टी टाळत होते. आता तिसऱ्या दिवशी न्यूज आली का दादा?
तुमचं आणि चालकाचं बोलणं नंतर कधी झालं सविस्तर आणि त्यांनी काय सांगितलं की कशामुळे त्याचं गाडी वेगात होती म्हणून झालं तर काय झालं?
चालकाचं आणि माझं बोलणं नाही झालं. मी चालकाशी बोलले नाहीये, नाही बोलले, मी नाही बोलले, चालकाशी नाही बोलले.
अपघातानंतर एकही नाही बोलणं झालं.
काय ते मी सगळे वाटत मी पुढं त्याला हे करल.
पण अपघाताची अपघाताची माहिती घेतली का तुम्ही?
त्यांचा तुमच्या नावावरती आहे. तुम्हाला पोलिसांनी माहिती विचारली असेल ना,
ड्रायव्हर सोबत बोललाच नाही, पण पोलिसांना सहकार्य कसं केलं?
ड्रायव्हरशी पोलीस बोलतायत की.
तुम्हाला विचारलं असेल ना की गाडी तुमच्या नावावरती आहे, तुम्हाला माहित होती का?
हो हो, मग मी जी काय माहिती ती दिली ना पोलिसांना.
ड्रायव्हर बोलतात.
ड्रायव्हर त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये, माझ्यासोबत जे घडलं मी ते बोलले पोलिसांना. ड्रायव्हर जे ड्रायव्हर सोबत झालं तो ड्रायव्हर बोलला त्यांच्यासोबत, तो त्याचा प्रश्न त्यांनी मांडला, माझा प्रश्न मी, माझ्या प्रश्नांचे उत्तर मी दिले.
रोज तो ड्रायव्हर
नाही बोलत, मला पण वाईट वाटतं, साहजिक आहे. आज त्याच्या हातात गाडी दिली, ती जबाबदारी त्याची होती, गाडी व्यवस्थित चालवायचं, काही गोष्टी त्याच्या हातात होत्या सगळ्या, त्यांनी असं नव्हतं करायला पाहिजे. मला पण वाईट वाटलं.
रोज तुमच्यासाठी गाडी चालवतो.
हो, मला नाही बरं वाटत. का नाही बरं वाटत की आज एवढ्या सगळ्या तिथं पीडित म्हणजे ते जे आजोबा होते ते पडलेत किंवा काय, तर तो असा निघून गेला म्हणून मला त्या गोष्टी नाही बरोबर वाटत.
गौतमी पाटील खोटारडी आहे असं ते पीडित कुटुंब आहे जे तुमच्यावर थेट आरोप करत आहे. तुम्ही मदतीचा हातच पुढे केला नव्हता, तुम्ही सत्याने सांगताय की
माझ्याकडं दादा आता जाऊ दे, पण मी मदतीचा हात पुढे केला, तसं गोष्टी नाही आहेत. माझ्याकडनं जे होतं मी ते करण्याचा प्रयत्न करते, पण समोरून मला खूप छान छान उत्तर आल्यामुळं मी काही लक्ष देत नाहीये. आणि जे काही आहे मला काय म्हणायचंय, मला कोणी काहीही बोलू द्या, चला कोणी काही बोलू द्या, जे काही आहे ते सगळं कायदेशीर चाललंय आणि कायदेशीर होणार, बस इथंच विषय संपतो. हो वाटतं.
नाही, म्हणजे त्यांच्यासोबत हा अपघात झाला, त्यांच्या कुटुंबीय पण तुमच्या नावाचा वापर करतो, त्यांचा अपघात झाला.
तुम्हाला काही एक्स्ट्रा पैसे मागितले का त्यांनी? का हो? तुम्हाला काही एक्स्ट्रा पैसे मागितले का? तुम्हाला एक्स्ट्रा पैसे मागितले का घरच्यांनी? इतके लाख पाहिजे, इतके लाख पाहिजे, कमी तर किती मागितले होते?
हा पैसे एक अमाऊंट त्यांना सांगितलं.
मागितले,
किती पैसे मागितले त्यांनी? तुम्हाला किती पैसे मागितले?
खूप मागितले, ते नाही सांगत मी, पण मागितले खूप.
तुम्ही नवीन रिक्षा देणार होता,
तुम्ही किती मदत करणार होता
किती पैसे जास्त
मला त्यांच्या, एक मिनिट, मी डायरेक्ट त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये नाहीये त्या लोकांच्या. जे काही आहे ते मला खबरी इकडनं एक, इकडनं एक, इकडनं एक खबर येते. त्यांचा आकडा काही व्यवस्थित नाहीये, एकच आकडा नाहीये त्यांचा. मधीच ते 19 लाख म्हणणार, मधीच ते 20 लाख म्हणणार, मधीच ते आता 10 लाख म्हणणार, असा त्यांचा आकडा येतो.
कोण म्हणते? हे कोण म्हणते? हे कोण म्हणते?
हे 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 माझ्या भाऊ लोकांपर्यंत निरोप येत आहेत आणि ते मला मला माझ्यापर्यंत पोहोचते.
हो, पण कोणी मागितले पैसे तुम्हाला? हे कोणी मागितले? 20 लाख
ते ते समोरच्या लोकांनी, ते त्यांचं कोण ते दाजी
त्यातलं कोण कोण मागते? त्यांच्यातले कोण पैसे मागतात?
ते
तुमचा कोण भाऊ आहे ज्याला हे पैसे मागितले जातात? परत मग असं करू ना, माझ्या भावाला मागितले, मग मला फोन नाही आला.
मी माझा मानलेला भाऊ आहे, विषय तो नाहीये. पण
आता आम्हाला त्या मानलेल्या भावाची मुलाखत करावी लागेल.
हो घ्या ना, काही विषय नाही.
आहेत का इथे? आलेत का?
नाही, इथं नाहीये.
म्हणजे परत आता तुम्ही न्यायालयामध्ये काय पुरावे मांडले?
मी पाठवून देईल तुमच्याकडे.
काय मागणी झालेली आहे किंवा तुमचं काय म्हणणं झालेलं आहे?
हो हो हो, जे काही कायदेशीर असेल ते कायदेशीर चालणार, काही विषय नाहीये. जे पोलीस म्हणतील ते मी नेहमी सहकार्य करायला तयार आहे.
ड्रायव्हरमुळे अपघात झाला, आता स्वतः गाडी चालवणार.
आता तेवढंच राहिलंय. आता मी गाडी शिकते आता. चला, तुम्हाला काही विचारायचं असेल तर आहे इथं वकील दादा आहेत, त्यांच्याशी काय बोलायचंय तर बोलून घ्या. Thank you, thank you.
एक मिनिट
हा हा, एक मिनिट, एक
आता तुम्ही म्हणता की जे काय होईल ते कायदेशीर
मिनिट. जे न्यायालयामार्फत किंवा जे कायदेमार्फत होईल ते मी करणार ना,
थेट मागितलं तर देणार नाही.
नाही होऊ शकत. जे काही कायदेशीर त्यांचंच म्हणणं आहे, जे काही कायदेशीर चालणार, त्यांनी गुन्हा दाखल केलाय, ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या आता कायदेशीर होऊ देत ना.
हो, म्हणजे आता तुम्ही थेट आरोप करताय ते कुटुंबाने तुम्हाला पैसे मागितले, खंडणी मागितली, असं कुठं आरोप?
पण आरोप नाही हा.
तर तुम्ही म्हणे ना 19 लाख मागितले, तुम्हाला 10 लाख असं काय म्हणतात?
हो हो, मग आरोप नाही म्हणता येणार दादा. मागितलंच मागितलं, मी तुम्हाला सांगितलं. काय काय
पोलिसांना का नाही सांगितलं की ते पैशांची मागणी केली जाते?
आता पोलिसांना नाही सांगितलं. ही सगळी उडती उडती खबर आहे म्हणून मी पण गप्प बसले. आज तुम्हाला सांगितलं, ठीक आहे, काही विषय नाहीये. पण आता कायदेशीर चालणार, जे काही असेल ते सगळं कायदेशीर होणार. Thank you, thank you.